आम्ही 8 दिवसापूर्वी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं होतं काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि सर्व नगरसेवकांच्या वतीने. हे सप्टेंबर महिन्यामध्ये जे अतिवृष्टी झाली होती, त्या अतिवृष्टीचे जे सर्वे झाले होते, त्यानंतर त्या सर्वे प्रशासनाच्या वतीने करण्यात आले. त्यानंतर एक 8 ते 10 दिवसाच्या नंतर शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गोदावरी नदीला पूर आला आणि त्या काळामध्ये प्रशासनाच्या वतीनं जे पंचनामे सर्वे करण्याचं काम होतं तो बंद झालं आणि मग प्रशासनानं त्या लोकांना स्थलांतरित करणे, त्यांच्या निवासाची सोय करणे या गोष्टीमुळं प्रशासनानं ते पंचनामे किंवा सर्वे थांबवले होते. आणि त्यानंतर मधल्या काळामध्ये प्रशासनाच्या वतीनं एक यादी जाहीर करण्यात आली आणि त्या यादीमध्ये काही मोजक्या लोकांचे नावं आलेली आहेत. आणि जसं की गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर जे राहणारे भाग, सकल भाग आहेत नांदेड शहरामधले सर्व, जसं की 12 नंबर, 13 नंबर प्रभाग क्रमांक, गाडीपुरा आणि खडकपुरा, श्रावतीनगर या भागामध्ये गोदावरी नदीचे पाणी 8 ते 10 दिवस लोकांच्या घरामध्ये होते आणि बरंचसं त्या ठिकाणी लोकांचं नुकसान झालं. त्यानंतर प्रशासनाच्या वतीनं पाणी ओसरल्याच्या नंतर आमची अशी अपेक्षा होती की पुन्हा सर्वे होतील, परंतु प्रशासनानं यानंतर सर्वे केले नाहीत आणि त्यासाठी आम्ही 8 दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं. त्या त्या त्याच्या त्या निवेदनाला धरून आम्ही त्यांना असं निवेदन दिलं होतं की 15 दिवसाच्या 10 ते 15 दिवसामध्ये आपण पुन्हा सर्वे करावे, परंतु शासनाकडून अद्याप आम्हाला काही बी त्याच्याबद्दल निरोप मिळाला नाही. त्यामुळं आज परत आम्ही एक स्मरणपत्र दिलेलं आहे आणि येणाऱ्या 3 तारखेला जसं की ठरल्याप्रमाणे जर 10 ते 15 दिवसामध्ये सर्वे नाही झाले तर येणाऱ्या 3 तारखेपासून आम्ही आमरण उपोषणाला या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसणार आहोत. त्यामुळं प्रशासना या येणाऱ्या 3 तारखेपर्यंत जर आमची विनंती आहे की त्यांनी या राहिलेल्या लोकांचे सर्वे करावे.